अमरावती येथील कठोरा नाका परिसरात घडलेल्या सोने व्यावसायिक लूट प्रकरणाचा अवघ्या अठ्ठेचाळीस तासात उलगडा करण्यास शहर गुन्हे शाखेला मोठं यश आलंय. या प्रकरणात सात आरोपींना अटक करण्यात आली असून तब्बल एक कोटी दहा लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. अटक केलेले सर्व आरोपी अमरावती शहरातीलच असून त्यांपैकी काही जण उच्च शिक्षित असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित सोने व्यावसायिक आपल्या दुचाकीवरून सोने आणि रोख रक्कम घेऊन जात असताना आरोपींनी एका चारचाकी वाहनातून त्याचा पाठलाग केला. योग्य संधी साधून त्याला अडवून जीवे मारण्याची धमकी देत सातशे ग्रॅम सोने आणि एक लाख एकोणवीस हजार रुपये रोख रक्कम लुटली होती. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली होती. घटनेची गंभीर दखल घेत शहर गुन्हे शाखेने तातडीने तपासाची सूत्रे हाती घेतली. सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे संशयितांचा माग काढण्यात आला. गाडगेनगर डीबी प्रमुख भारत वानखडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने मुख्य सूत्रधारासह सातही आरोपींना जेरबंद केलं. आरोपींकडून सातशे ग्रॅम सोने, एक लाख एकोणवीस हजार रुपये रोख रक्कम तसेच गुन्ह्यात वापरलेलं वाहन जप्त करण्यात आलं असून एकूण जप्त मुद्देमालाची सुमारे एक कोटी दहा लाख रुपये असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या कारवाईमुळे अवघ्या अठ्ठेचाळीस तासात गुन्ह्याचा उलगडा करून अमरावती शहर पोलिसांनी कार्यक्षमतेचे उदाहरण घालून दिलंय. पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी या कारवाईबाबत समाधान व्यक्त करत गुन्हे शाखेच्या पथकाचं कौतुक केलं. आरोपींविरुद्ध पुढील कायदेशीर कारवाई सुरू असून या प्रकरणातील इतर दुव्यांचाही तपास करण्यात येतोय. रिपोर्टर सागर डोंगरे, अमरावती.
दिनांक तेरा दोन दोन हजार छब्बीस रोजी रात्री नऊच्या सुमारास सुशांत मनोहर शेरेकर हे आपले सुवर्णकार होते. ते आपल्या घरी चालले होते, दुकान आपले बंद करून. ते त्यांचे घराजवळ कठोरा नाकेला एक फोर व्हीलर गाडी होती, त्यांना त्यांचे आडे लावली आणि त्यांना पाडला आणि त्यांच्याकडे जे पिशवी होती त्याच्यामध्ये जे सोन्याचे दागिने होते तसेच रोख रक्कम होती ते घेऊन पळाले होते. त्याच्यामध्ये हे गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेऊन आपण आपले संपूर्ण आयुक्तालयाचे आणि क्राईम ब्रांचचे आपले जवळपास बारा टीम तयार केली होती. त्यांना वेगळे वेगळे आपण काम दिले होते. त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषण तसेच कसोशीने तपास करण्यात आला, C C T V footage बघण्यात आली, गुप्त बातमीदार ॲक्टिव्ह करण्यात आले. त्याच्यामध्ये आपल्याला असे माहिती भेटली की आज गुणवंत महाराज हॉटेल नांदगाव पेठ या ठिकाणी हे जे आरोपी आहे ते येणार आहे. ते आपली जे हिस्से आहे त्यांचे वाटप करण्यासाठी ते येणार आहे. तर आपली क्राईम ब्रांचची टीमने तिथे दबिश दिली आणि ते आरोपी आपल्याला रँड हँडेड रेड हँडेड भेटले. त्याच्यामध्ये आपण त्यांच्याकडून गुन्ह्यामध्ये जे चोरी गेला होता संपूर्ण मुद्देमाल, त्याच्यामध्ये सातशे ग्राम जवळपास सोन्याचे दागिने तसेच नगदी रोख रक्कम, आपली फोर व्हीलर, टू व्हीलर तसेच मोबाईल आणि तीन चाकू असे जवळपास एक कोटी बारा लाख बत्तीस हजारचा मुद्देमाल त्यांच्याकडे रिकवर करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सात आरोपी आपल्या ताब्यात आहे. पुढे तपास आपला सुरू आहे.